चला मुलांनो, आता आपण आज एक नवीन गोष्ट ऐकूया. एका घनदाट जंगलात सर्व प्राणी गुण्यागोविंदाने राहत होते. पण त्याच जंगलात एक मोठा बलाढ्य हत्ती राहत होता. त्याला आपल्या ताकदीचा फार अभिमान होता. तो नेहमी म्हणायचा, या जंगलात माझ्या एवढा शक्तिशाली कोणीच नाही. त्याच जंगलात एका झाडाखाली एक छोटीशी मुंगी आपल्या कुटुंबासोबत राहत होती. ती खूप मेहनती आणि समजूतदार होती. एके दिवशी हत्ती नदीकाठी पाणी प्यायला गेला. तेव्हा तिथे त्याला एक मुंगी दिसली आणि मुंगीला पाहून तो म्हणाला, अगं मुलगी, तू एवढी उभीशी, तुझा जगून काय उपयोग? बरं, तुझ्यापेक्षा मी एवढा शक्तिशाली आहे. माझ्यापुढे तू तर काहीच नाही. मी तुझा जगून काहीच उपयोग नाही. यावर मुंगी म्हणाली, अहो हत्ती काका, असे बोलू नका. मी छोटी जरी असले तरी एक ना एक दिवस मी तुम्हाला नक्की मदत करेल काका, समजले का? एवढा गर्व करा नाही. अरे, तू इतकी लहान आहेस आणि मला शिकवतेस? काही दिवसांनी हत्ती नदीत अंघोळ करत असताना चिखलात अडकला. तो कितीही प्रयत्न करीत होता, पण बाहेर येऊ शकत नव्हता. जोरात ओरडूनही कोणी मदतीला आले नाही. तेवढ्यात ती छोटी मुंगी आली. तिने आपल्या सगळ्या मित्रांना बोलावले. यामध्ये ससा, घोडा, म्हैस, साप सर्व प्राणी आले आणि तिला दोरीने बांधून बाहेर पडू लागले. पण काय सांगायचं, मुंगी एवढी छोटी असूनही मुंगी प्रयत्न करू लागली. हे पाहून हत्तीच्या डोळ्यात पाणी आले. अशा प्रकारे सर्व गाण्यांनी मिळून तिला बाहेर काढले. हत्तीला आपल्या चुकीची जाणीव झाली. तो मुंगीकडे पाहून म्हणाला, मला माफ कर. आज मला कळलं की लहान असो वा मोठा, प्रत्येक जण महत्वाचा असतो. मुंगी हसली आणि म्हणाली, आपण सगळे एकमेकांना मदत केली तरच जग सुंदर होतं. बोध: कोणालाही कमी लेखू नये. लहानात लहान व्यक्तीही मोठी मदत करू शकते.